मयूर शेठ नमस्कार.
नमस्कार दा.
किती आणलेले जोड्या आपण आज?
आज काय 8 एक जोडे आणले, 8-10.
8 एक जोडे आणलेले आहेत. आपली खरेदी कुठली आहे आजची संपूर्ण?
आजची खापरची.
खापरची खरेदी. तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण?
फक्त 65,000.
फक्त 65,000 रुपये सांगायचे आणि द्या घ्यायला फायनल.
हो, आले तर करून टाकू ना कमी जास्त. 55 पर्यंत आहे.
प्रत्येक जोडीच्या मागे 55ला व्यवहार होणार आहे. प्रत्येक जोडीच्या मागे 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
5,000 रुपये डिस्काउंट.
बरोबर. फक्त 55,000ला.
हो, दाताला करदात,
दाताला कसे ते दोघी? दाताला करदात आहेत. काय गॅरंटी वगैरे यांची मग दोघांची?
पुरी गॅरंटी त्यांची.
फुल गॅरंटी एकदम.
हो, नाही बरं मागेल नाही.
कितीपर्यंत मागितलं तुम्ही? आता बाजाराला सुरुवात झालेली. कसा बाजार वगैरे आजचा जरा?
आता बरे आले माल.
बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
यांचे 81,000 आहे.
सांगायला 81,000 रुपये.
हो, द्या घ्यायला करून टाकू ना कमी जास्त.
आणि द्या घ्यायला? बरोबर. दाताला कसे ते दोघी?
दाताला करदात,
दाताला दोघी करदात आहेत. यांची गॅरंटी कशी आहे?
पुरी गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी एकदम. यांचे दादा दाखवा बरं तुम्ही.
हो,
मित्रांनो दाताला करदात आहेत, मोठ्या मापाचे बैल आहे, पाहू शकता या ठिकाणी. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत ते. जोड्या सुंदर आकर्षक जोड्या मित्रांनो. बाजार असो किंवा नसो यांची घरी पण दावा नसते. तुम्ही मध्ये पण आले बाजार तरी तुम्हाला जोड्या या ठिकाणी भेटतील. आणि ज्या किमती सांगितल्या त्या किमतीमध्ये पण कमी जास्त करणार आहेत ते. या जोडीची काय लावली?
त्यांची 75,000.
सांगायला फक्त 75. मित्रांनो या जोडीची किंमत फक्त 75,000 रुपये आहेत. आणि द्यायला मग फायनल मयूर दाताला कसे दोघे?
आले तर करून टाकू ना कमी जास्त. दाताला पुरे आलेले.
दाताला पूर्ण आहेत. कशी गॅरंटी यांची?
यांची पुरी उभाटीची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
हो, मला
मार्के भाषेचे मालक. चॅनलच्या माध्यमातून आला 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी होती.
बाजार असो किंवा नसो आपली दावण प्रॉपर असते या ठिकाणी. आपल्या घरी दावण असते.
प्रॉपर घरी जावं नसतं, इंदिरा कन्या शाळा जोड.
बरोबर. ही जोडी काय लावली किंमत?
यांचे 75 आहे.
75,000 रुपये आहेत. आणि दाताला कसे ते?
दाताला करदात,
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी वगैरे यांची वाली?
यांची पुरी गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी एकदम.
हो, माल
मार्के बाशीचे आपण मालक. बरोबर. जोडे वगैरे पाहू शकता मित्रांनो. सुंदर अशा कामाची गॅरंटी असेल जोडे आलेले आहेत. हे जोडीचे
त्याचा 81,000 आहे.
81,000 रुपये. दाताला कसे दोघे?
दाताला पुरे आलेले.
दाताला पूर्ण आहेत का? काय गॅरंटी यांची मग?
यांची पुरी गॅरंटी आहे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी सुंदर अशा बैलजोड्या आलेल्या आहेत.
आहे का? सहा सहा दहा दे.
हे फक्त 6-6 दाते का?
31.
दाखव बरं. काय किंमत यांची वाली?
31.
1,30,000 रुपये किंमत आहे. दाताला 6-6 आहेत का?
युट्यूब मध्ये येईन तर डायरेक्ट 10,000 रुपये कमी.
फक्त 1,20,000 मध्ये होणार आहे का?
हा, मागितली
मागितली कोणी आतापर्यंत?
मागताय.
कितीला?
81 पर्यंत मागताय.
81 पर्यंत. या बरं पुढे जरा जोडी.
हा झाल्या ले छोटू हो तिरपाली ले तुम्ही बैल.
मोठ्या मापाचे जोडे मित्रांनो. 1,30,000 सांगायची आहेत.
हा चालेल जरा
81 पर्यंत मागितली गेली ती. याच्यात पण कमी जास्त करणार आहेत ते.
ले दोन्ही गोरा.
धरणगावचे प्रख्यात व्यापारी मित्रांनो बापूदादा धनगर यांच्या जोड्या मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी.
द्या हो, एक एक वेळेस द्या हो.
हे पहा मित्रांनो या ठिकाणी जोड्या पण मस्त आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी असलेल्या मोठ्या मापाच्या जोड्या आहेत मित्रांनो.
पहिला नको.
पूर्ण बाजारात अशा जोड्या पाहायला भेटणार आहे.
10,000 रुपये कमी युट्यूब दादा हायवे, हा हायवे चाला नाही.
असं आहे का? बरोबर.
10,000 रुपया.
81 पर्यंत मागितले गेले का?
81 पर्यंत मागताय.
बरोबर. तर 1,20,000 व्यवहार होणार आहे.
हा.
बरोबर. दाताला सहा सहा दात आहेत.
सहा सहा दहा दे.
बरोबर. गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे का?
सर्वे उभाटी.
फुल गॅरंटी एकदम.
फुल गॅरंटी.
बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे.
मार्या बड्याची.
मित्रांनो, संपूर्ण जोड्यांच्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून किमती वगैरे सांगितल्या. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून बापूदादा यांचा नंबर टाकलेला असो, तर नक्की कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता मित्रांनो, आज त्यांनी कमीत कमी पाच सात जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत आणि संपूर्ण माळवी जोड्या आहेत. तर तुम्हाला मी जोड्या मागून पण दावतो मी. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे. हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी संपूर्ण जोड्या बांधलेल्या आहेत. या ठिकाणी जोड्यांच्या किमती वगैरे पण आपण सांगितलं. पण मित्रांनो, ज्या किमती तुम्हाला सांगतात त्या किमतीमध्ये पण कमी जास्त करणार आहेत ते. ते फक्त सांगायच्या किमती असतात, फक्त गिऱ्हाईक समोर यायला पाहिजे आणि व्यवहार व्हायला पाहिजे. सांगायच्या किमती असतात त्या फक्त 80,000, 90,000, 1 लाख. पण त्यामध्ये कसं व्यवहार जेव्हा समोरासमोर होतो तेव्हा मग शेतकरी बी कमी करतो आणि व्यापारी बी कमी करतो. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे सुंदर अशी आणि कामाची गॅरंटी असेल जोड्या आणलेल्या मित्रांनो. चोपड्यामध्ये पण यांची दावण असते मित्रांनो आणि धरणगावमध्ये पण असते आणि घरी प्रॉपर दावण पण असतं. तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या जोड्या पाहायला भेटेल. पाहू शकता या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी पहा जोड्यांची. जरा मित्रांनो, आता बाजार जरा थंडी आहेत आता, तर शांत बाजार आहेत. आता सकाळचे तुमचे 9:30 वाजता आहेत, अजून गिऱ्हाईक आलं नाही. पाहू शकता या ठिकाणी.
हो दादा, जोडीनं गाणं पण हो.
हे जोडी मागता का रे?
हा, ये मग.
बरोबर. कशी दाताला आहे?
करतात ते.
दाताला करदाते का?
काय बेटा,
मित्रांनो, जोडी मागता या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी.
50 60 आणि द्या. 8 2 मिनिटं सौदा 5 पन्ना करा काम नाही.
मशीन कसा पाहिजे?
बोला तुम्ही.
आम्ही सांगतो. अरे बोल ना, मोके बरोबर है. तूच बोल फटका मामा बस. तू बोल पहिले.
बोल.
सांगा तुम्ही 50.
50 60 नाही ते. जरा महिना काय टाइमपास करा ना, काही टाइमपास करा म्हणजे.
95 येणार का?
हा, 55 60 ना कर बाबा इथे. नाही, आपले सौदा 5 रुपये पडत नाही दादा. 2 मिनिटावर सौदा येतो बरं. बोला दादा, कुठं राहतास? लय रे बैल आता.
दे 60,000 डोक्याला.
71 आहे दादा.
फोटो काढ ना, अर्जंट फोटो काढ ना.
सांगा 60 मा.
60 आणि 61 दादा. आता किती दिवसात पैसा? आता पैसा किती दिवसात?
अरे 10 रुपये ना.
बाकी ना?
बाकी ना 8 दिन.
2 दिन मध्ये वड.
कितीला मागता हिला?
61 ना, 60 61 नाही करतात.
61ला मागताय का? बरोबर. कसे दाताला आहे? करदाते का? बरोबर.
एक लेमन लेमन 60.
तुम्ही नाही म्हणून मागा दादा.
काय
हिसाब मागा.
60 रुपये घेतणार भाऊ.
गाणं यात समाधान जोडून बोलला आपण. हा, त्यांना जोडून 71 आहे. तो बैल आपण चला, तो बैल चांगला.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणले होते जोड्या आपण आज?
मी दोनच बैल आणले दादा आज.
दोन बैल आणलेले आहेत का? कसा आहे बाजार वगैरे आजचा जरा?
बाजार तर तेजेच आहे.
बरोबर. तर जोडीची किंमत काय लावली आपण ही?
1.5 सांगायची दादा.
सांगायला 1,05,000 रुपये आणि द्यायला फायनल
फायनल 85,000ला.
85,000ला. आतापर्यंत कितीला मागितली गेली?
75ला मागून गेली.
75ला मागितली गेली. दाताला कसे ते?
दोन कम 80ला बी मागून गेली.
असं आहे का?
हो.
दाताला कसे देते?
सहा सहा दाती.
दाताला सहा सहा दात आहेत. तर काय गॅरंटी वगैरे यांची?
पूर्ण गॅरंटी राहील, मारक्या बड्याची पूर्ण गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी. मार्के पैशाचे आपण मालक, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. घ्या बरं जोडी पुढे जरा.
पूर्ण गॅरंटी.
कुठली खरेदी?
ही नांदगाव.
नांदगावची खरेदी का? मित्रांनो पाहू शकता जोडी पण मस्त आहे, एकच नंबर जोडे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैशाचे स्वतः मालक असणार आहेत. पारवड्यामध्ये आणि धरणगावमध्ये दावा नसते मित्रांनो. अनिल दादा वानखेडे यांचीवाली जोडी पण मस्त आहे, पाहू शकता या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो, तर नक्की कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
7875503312, अनिल वानखेडे.
बरोबर.